अगं नाही म्हणजे मला येतच नाही सायकल पण का नाही पडले तरी चालेल म्हणून मग मग मला पडलं तरी चालेल का असं का नाही कारण तुला तिलाच बसवायचं होत अगं रेशमे रेशमय अग एकदम माझं ऐकून तरी घेशमय कसा आला नाही मला ऐकू आणि असं बी जिला ऐकवायचं होतं तिला ऐकून आलेस की तू अग पण तुला तसं बी नाही एकदम ऐकून तरी खोटं अजून बी खोट बोलतेस तू आणि होय कसं वाटतय मला आता ते तुलाच माहित की म्हणजे तसं काय नाही का ती माझ्यापेक्षा जवळची आहे ना अगं असं काहीच नाही म्हणजे तशी काय तुलना करतायची नाही ती आणि तू हो मग असं आहे की तिला आणि तुला तूच बघित तू इतच असतेस ती लांब असते ना मग पुन्हा तिला बसवताच आलं नसत म्हणून मग आपलं तिला बसवलं म्हणजे मी जवळच राहते मी कधी बी बसेन आणि ती लांब राहते म्हणून तिला आवर्जून बस म्हणायचं पण अभ्या असं जवळच म्हणता म्हणता माणसं लांब कधी निघून जातात ना कळत बी नाही आपलं बुलू करू म्हणून सगळं राहून मी कुठे जाते असं वाट बघत बसणार आहेस का, का तू प्रत्येक गोष्ट एवढी मनावर का घेत मी प्रत्येक गोष्ट नाही अभ्या तीच घेते जात तू असतोस बर ऐक आता ते समज जाऊ दे आता का नाही तू बस माझ्या सायकलवर मी का नाही तुला तिथन फिरवून आणतो चल बस कशाला म्हणजे पहिला मानती तिचा होता त्यानंतर कुणी मी बसलं तरी चालते म्हणून मला बसवतोस ना अग असं काय बी नाही मग इतके दिवस मी गावात होते तवा का नाही सायकल घेऊन बस म्हणायला आणि ती बी जाऊ दे र शाळेत जाताना काय अडचण होती बस म्हणायला अग तव आपल्याला शाळेत जायला उशीर झाला असता ना आणि मग सर शाळेत घरी येताना झालेला चालतो जाऊ दे मला नाही खरंच कुणाच्या सायकलवर बसायची माझा पाय शाबूत आहे अगं पण रेस मी बस मी सोडतो तुला नको आता मला टाइम नाही अग आगब...